बरं मुन्नी, चल मी जातो, विचारपूस करतो. आपला आहे ना तो भुरा शिंबुडा, त्याच्या गावले जातो, त्याच्या गावले असन पोरं, त्याला विचारतो, त्याच्या राहते त्याच्या लक्षात. आता त्याच्या पोरीचा रिश्ता झाला ना, तिच्या रिश्त्यात काही रिश्ते असन कदाचित, तर पाहतो त्याला विचार करून, विचारून.
काहून तुम्ही जिद करून राहिले हो कल्लीचे बाबा? नाही म्हणते ना ते पोरगी, तिचं शिकाचं मन आहे, तिला काही करून दाखवायचं आहे. आता तुम्ही काहून जिदीले पेटले, काहून जिद करून राहिले? लग्नच करून देतो, लग्नच करून देतो. मागल्या दिवसात मी जिदी पेटली होती लोकायचं ऐकून, त्या इंदिराचं ऐकून, तिचं ऐकून पोरीचं लग्न करून दे, मापाशी 10 पोरं आहे, चांगले चांगले आहे, इंजिनियर आहे, डॉक्टर आहे, करून मी तिचं ऐकून तिचं लग्न करून देत होती. हा 10वी पास झाल्यावरच तर तुम्ही तेव्हा विरोधात होते, तेव्हा मले मारत बोलत होते. आणि आता तर अजून तुम्ही तसेच करून राहिले मावानी. मी जसं केलं तसं तुम्ही करून राहिले. आता तुम्ही जिदीले पेटले, आता मी नाही म्हणतो तर तुम्ही जिदीले पेटले, आता तुम्ही म्हणता लग्न करून देतो. काहून तिच्या मागं भिडले हो? पहिले मी भिडली, आता माया झाला तर तुम्ही तिच्या मागं भिडले. काहून मा पोरीले सुखानं राहायला नाही भेटून राहिलं, सुखानं शिकायला नाही भेटून राहिलं?
हे पाय मुन्नी, तू गोष्ट तवाची अलग होती. तू ही गोष्ट जे तू जीत पकडून ठेवली होती पोरीचं लग्न करून देवाची, ते तुही फालतू गोष्ट होती, फालतू जीत होती. पण आता तसं नाही. तेव्हा आपली पोरगी टाळ्यावर होती, हा चांगली सरळ रस्त्यावर होती तेव्हा आपली पोरगी. पण मुन्नी तुला नाही समजत एक समजदार बापाचं काय कर्तव्य असते. जेव्हा पोरगी थोडीशी का वाईट वळणावर गेली, पटकन लग्न करून द्या, हेही सुखी आपणही सुखी.
पण काय एवढं वाईट केलं तिनं? फक्त मेसेज असतं केले बापा, काय पळून गेली का हात धरून? पळून तर गेलीच नाही ना, आणि कोणाच्या कोण्या पोरासंग सापडलीही नाही, फक्त मेसेजावरच बोलत होती बापा. एवढूशासाठी तुम्ही तिचं लग्न करून देता?
मुन्नी हे पाय समजून घे, ज्या अर्थी आपल्या पोरीनं एका पोरासोबत मेसेज केले, त्याले तो इकडे शोधत शोधत आला, तेवढे दुरून इथं आला, इले शोधत शोधत, समजून जा का आपली पोरगी वयात आली, आपली पोरगी वयात आली, आता हेच तिचं खरं वय आहे लग्न करून देवाचं. म्हणून एक बाप म्हणून माझे कर्तव्य आहे तिचं लग्न करून देवाचं.
बाबा नाही ना, थोडंसं शिकू द्या मला. हे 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 नर्सिंग कोर्स पुरा करू द्या, अजून 1.5 वर्ष बाकी आहे, हे वर्ष पुढच्या वर्ष बस मग झालं. मग तुम्ही म्हणाल तसं करन मी बाबा, करत करत. आता मी असं नाही करणार, असं कोणा पोराशी बोलत नाही ना कोणासंग नाही बोलत जाईन मी आता, आणि शाळेत कॉलेजमध्ये बी कोणासंग नाही बोलत जाईन.
बाई कल्ली पाय समजून घे, तुझे शिक्षण बंद पडणार नाही एवढं माझी जबाबदारी. काय ज्या घरी तुझे लग्न करून देईन त्या घरी मी पहिलेच अट टाकून देईन. माया पोरीचं शिक्षण सुरू आहे, माझ्या पोरगी समोर शिकन. काय तू हे वाटोडं करणार नाही, मी तुझा बाप हो, मी तुझा बाप हो, तुझे वाटोडं नाही करणार बाई, मी तुझे वाटोडं नाही करणार. हा तुझ्या काही मी तुझ्या पापी नाही हो, तुझ्या दुश्मन नाही हो, मी तुझा बाप हो. मलाही वाटते माझी पोरगी सुखात राहिली पाहिजे म्हणून, पण एक बाप हो मी, मले बी काही इज्जतीचा बी मले प्रश्न आहे, माझी इज्जत बी जागेवर राहिली पाहिजे, माझी पोरगी बी सुखात राहिली पाहिजे असं मला वाटते बेटा, समजून घेतो. म्हणून जसं मी करतो तसं करू दे आणि तयार होय, लग्नाले तयार होय.
बाबा नाही नाही बाबा, मला मी असा विचारच नाही केला की तुमची इज्जत खराब होय म्हणून. मला वाटलंच नाही होतं बाबा की तो इथं येईन मला शोधत शोधत म्हणून, मला नाही वाटलं होतं बाबा. आणि म्हणून तर मग मी इकडे इथे येऊन गेली बाबा, का तुमची इज्जत खराब नाही झाली पाहिजे म्हणून. पण त्यानं कसं शोधलं माहीत नाही बाबा मला. तुमच्या इज्जतीचा मला बी आहे ना विचार आहे ना तुमच्या इज्जतीचा मला बी, म्हणून तर तुमचं नाव रोशन करेन ना बाबा मी. माझं लग्न नको करून द्या, नको करून द्या. लग्न झालं का मग ते लोक मग अभ्यासच नाही करू देत, कामच करायला लावते.
हे बाय बाई, त्या बाप अजूनही तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे बेटा. हं? तुले जरा बी काही तकलीफ आली, परेशानी आली, कोणी बोललं त्या बाप समोर येईन. म्हणून बापाचं ऐक तर सुखात राहशील बेटा कल्याणी. काय चल मुन्नी, जातो मी, करतो विचारपूस. काही पाहुण्याचा स्थळगीड असलं काही तर मग मी तिथून फोन करतोच, तयारी करून ठेवतो. हं? असलं तर आजच घेऊन येतो.
एवढी घाई तुम्हाला आजच घेऊन येता? आजच घेऊन म्हणजे काय, आजच घेऊन पाहुणे आणताना उद्याच लग्न करून हाकलून देता काय? एवढी एवढी तिनं खराब केलं का? तिनं काही आणलं काय काही? हा.
मुन्नी, तुले काही समजत नाही, अक्कल नाही तुले, तू चुप राह, तू चुप राह, तुले काही अक्कल नाही. फोन करन मी, ऐकून घेजो, उचलतो फोन.
हो बापा जा, आता तुम्ही काही ऐकणार नाही, जा तुमच्या मनानं जसं करते जसं वाटते तसं करा.
आई तू समजाव ना बाबाले, काऊन बाबा जिद करून राहिले? मी नाही करणार ना असं याच्या बाद. समजाव ना बाबाले, तू काऊन नाही समजावून राहिले? आता मला लग्न करून देईन तर तिथं अभ्यास करायला भेटून का मला? ते लोक शिकून नाही देईन तर हो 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 म्हणतील आणि मग शिकून नाही देईन तर मग माझ्या जीवन वाया चाललं जाईन ना.
तर काय करू बाई कल्याणी, तू केलीस तशी. हा काय गरज होती तुले ते मॅसेज करायची, काय गरज होती? आणि खोटं बोलायची, खरं तर खोटं खोटं काऊन बोलली त्याच्यासोबत? हा करते मॅसेज, खरं बोलून करती, खरा फोटो दाखवती. केला असता तर केला असता, नाही तर फेक तिकडे लेकाचा. लय ढेर पोरं आहे, ढेर पोरं आहे. हा असं नाही, असं नको समजू कल्ली का तुले कोणी पसंत नाही करन. काय खराबी आहे तुझ्यामध्ये, त्यामध्ये खराबी काय आहे? हा पाहिले तर सादरी दिसतं, फक्त सावडा कलर आहे बा थोडासा. तर काय सावड्या पोरीचे लग्न होत नाही, त्याले पसंत करत नाही? आप हर एक पोरीसाठी किंवा पोरासाठी लिहिलेला आहे जोडा, जोडा वरतून लिहिलेला आहे, कोणीच कुवारा नाही मरत. लिहिलेलं राहते सगळ्याचा. तर म्हणून तुला काही गरज नव्हती असं करायची. असं तुनं केली नसती, त्या बाबानं एवढी जीत पकडली नसती तुला लग्न करून देवाची. तर त्याला लागलं भेव, तुला आता मेसेज केले समोर चालून तू कोणाचा हात धरून पळून जाशील का काय असं त्याला वाटते. आता त्याच्या एका अर्थानं त्या बापाचंही बरोबरच आहे, किती झाला तर तो बाप होय.
आई पण गलती होत नाही का? झालं ना एक वेळा, आता नाही करेन मी असं. तरी बाबाला समजून नाही राहिलं, काऊन जिदपणा करते? बाबानंच मला ऍडमिशन करून दिलं, तू लग्न करून देत होती तर बाबानंच किती तुला बोलले मारलं आणि आता तेच टॉर्चर करून राहिले.
काय करू आता मी नाही समजावू शकत त्या बापाले, मी नाही समजावू शकत बापा. मॅच तर काय कमी कारनामे केले. हा मीच तर तशी हाव, मी का कोणत्या नाकानं समजावू? आणि समजावून बी तर ते काय ऐकतील माया, माया ऐकतील. मी चांगली राहिली असती तर माया ऐकलं बी असतं त्यानं. हा मीच तर तशी हाव तर माया काय ऐकन. आणि तूही तशीच केली, जसं म्या केली तसं तू नाही केली. हा तुनं सिद्ध करून दाखवली का मुन्नी चुगलकरची पोरगी कल्याणी चुगलकर होय म्हणून. हं? तू काही वेगळी वागली नाही, तू माझ्यासारखी वागली. आता ते पोट्ट काय माहीत काय करते तर कोणते दिवे लावते तर.
आहे पण आहे तू जाय ना त्या मनीषा ताईच्या बाबापाशी जाय, सरपंच काकापाशी, त्याले म्हण तू बाबाला समजावा म्हणा, तर त्याच्यानं समजन बाबा. त्याच्यानं समजन बाबा. तू जाय आई, तू जाय, तू जाय मनीषाच्या बाबापाशी जाय, त्याच्यानं समजन बाबा, ते समजावतीन तर.
आता पाय बाई, आता घरच्या माणसाले समजावाले लोकापाशी जाऊ का मी? हं? काय म्हणतील लोक मला, बापा हिच्याकून घरीचा घरचा माणूस हिचा नवरा नाही हिच्याकून समजत, हा लोकाले बोलावून राहिली, हा असं नाही होईन काय?
काही ना होत नाही. लोकांची काय तू विचार करतो लोकांचा, इथं लोकांचा विचार नको करू, इथं स्वतःच्या पोरीचा विचार कर, तू मा विचार कर फक्त. लोक काय बी म्हणो, लोक तर चांगल्याले बी म्हणतात ना वांगल्याले बी म्हणतात, लोक काही चारायला येत नाही आणि लोक चांगलं म्हणून बी काही मेडल, गोल्ड मेडल देत नाही. आपण चांगलं वागलं लोक चांगलं चांगलं म्हणून गोल्ड मेडल देत नाही. आपल्या मनाला वाटतं तसं वागा, हो ज्याच्यात आपलं सुख आहे तसंच वागा, लोकांच्या म्हणण्यानुसार नाही वागायचं. काही बी जाय नाही, तू जाय ना मनीषाच्या बाबापाशी, त्याला म्हणणं मनीषाच्या बाबाला मन समजावं म्हणून ते समजावतील, मनीषाच्या बाबा समजावतील का नाही तर बाबा समजून बी जाईन.
चला तर तू म्हणतो तर तुझ्यासाठी म्हणून जातो बापा सरपंच भाऊपाशी, म्हणतो त्याले जराशी बोलतो समजावा म्हणून, समजावतीन तर ठीक, नाही तर बापा जसं त्या बाप म्हणते तसं कर. आता काही करू शकत नाही मी, त्या बाप माया ऐकत नाही. आता पाहतो ते त्यायचं तर ऐकन तर ठीक, हं? तुझं नशीब.
ऐकन ऐकन आई बाबा ऐकन बाबा त्याचं ऐकन, एवढे काही खराब नाही बाबा, ऐकन त्याचं. तू जा जा तू म्हण.
घे पुस्तक काढ ना अभ्यास कर, मॅसेचं किसाचं कर्ज नको. आता सांगतो तुले, झालेली गत मागचं झालेलं पुढचं आणू नको माझ्यासारखं. मी तर चाल ठीक आहे, माय वय झालं, हे झालं ते झालं, पण तू आता तू सादरी राह बापा, तू सादरी राह. हां तू अजून काही नाही झालं. हां
थांब ना आता जराशी, आता आता मनीषा गेली ना, आता तू काय उत उत होऊन राहिली?
काय म्हणजे काय, आता मी इथंच राहू काय बो, त्याच घरी राहू काय? त्या बापाचा तिकडे वाखा होते ना, उत उत होते म्हणतो. आता मी डिलिव्हरीला आली होती बापा नातनीच्या, आता झालं तिथं, गेली ते तिच्या सासरी, आता मी राहून काय करू? हं? काय करू मी राहून? हां आता काही काम का झालं का बोलावजो, येतोच मग अजून.
मामीजी असं कसं काम होतं तर राहिल्या, काम झालं तर चालल्या. हे काय हे जवायचं घर वय तर पोरग नाही राहत का? जवाई पोरग नाही होय का? जवाई काय ना पोरग काय वाटले गेले काय एकच? मी काही बोलतो काय बा मामीजी, मी काही बोलतो का तुम्हाला? काही बोलत असेल तर म्हणा बा. तर तुम्ही जावाची घाई करून राहिल्या. राहा मस्त मस्त आरामानं राहा मस्त, काय फिकर आहे.
हो ना, ते तर काही बोलत नाही, त्याच्या कामाशी मतलब राहते, येते जेवतेत खावतेत अंग धुतेत, आपल्या ग्रामपंचायतीत जाते, नाही तर मग वावरात जाते. तुला काय म्हणते तर तू जावासाठी होऊन राहिली. बाबाले आहे ना तिथं, हा आहे ना, बनवून देते ना बाबाले भाकरी, भेटते ना थापून भाकरी, मग तू काय रे चिंता करतो? राय मस्त आता.
नाही हो बापा कमला जवळ बुवा, त्या पोरीचं म्हणा कोणाचंही म्हणा, किती साजरं असलं ना, महल बी असलं ना सोन्याचं तरी नाही गमत. स्वतःच्या झोपडीत गमते तेवढं महलात दुसऱ्याच्या महलात नाही गमत. स्वतःच्या घरी कांदा भाकर खाऊन जेवढं सुख भेटते, दुसऱ्याच्या घरी तेवढं पुरणपोळी खाऊन बी तेवढं सुख नाही भेटत. मग हे दुसऱ्याचं घर होय काय? त्या पोरीचं नाही होय, मी तुझी पोरगी नाही होय, दुसऱ्याचं घर म्हणतो. झालंच ना, पोरीचं घर होय, महा घर होय काय? पोरीचं घर होय, हा पोरीचं घर होय, महा होय काय? महा माया माया माया, जसं मी ते तिथं कसं माया घर होय, माया घरी आपल्या स्वतःच्या घरी बरं वाटते. पोरीच्या घरी नाही ना, भाऊबंदाच्या घरी बरं नाही वाटत, आपल्या स्वतःच्या घरी बस. मग आता काय जातो म्हणतो काय? गुढीपाडव्याच्या समोर जातो म्हणतो काय? हो तिथं करून म्हणतो गुढीपाडवा. आता एवढे दिवस राहिली तर आता थांबून जाय ना, आता गुढीपाडवा झाल्यावर जाजो. हो आता नको जाऊ.
चालू द्या तुमचं दोघे मायले तिथं गपशप, मी चाललो बा.
हो जा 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 तुम्ही. पाय वाई असा ता जवळ आहे, चालू द्या म्हणते मायलेकीची गपशप, मी चाललो म्हणते. कोणता असा जवळ आहे काय? तन तन होते, तन तन होते, कोणी दुसरा जवळ त्या जवळ आहे का तसा? तरी तो उत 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 होता.
सरपंच भाऊ, सरपंच भाऊ थांब जाता. सरपंच भाऊ.
बोला बोला, काय होतं? काही प्रॉब्लेम आहे का?
हो सरपंच भाऊ, प्रॉब्लेम म्हणजे काय, काल पोलीस आलते ना मा घरी, माहीत नाही का तुम्हाला?
हो हो माहीत आहे, झालं माहीत. तो मग त्याचं काय झालं ना, गेलं ना ते, झालं ना रफादफा सगळं. त्यानं तर काही, त्या पोरानं तर काही गुन्हा दाखल केला नाही, गेला ना तो. आता काय मग?
तर ते तसं झालं का नाही, तर मग कल्लीचे बाबा ऐकून नाही राहिले सरपंच भाऊ.
ऐकून नाही राहिले म्हणजे काय करून राहिले?
म्हणजे ते त्याचं असं म्हणणं आहे का बा आता पोरगी बिघडून राहिली तर पोरीचं लग्न करून द्यावा असं म्हणते ते.
बरोबर आहे मग, बरोबर आहे शामराव भाऊचं. मग तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? करू द्या ना मग, करून देते तर काय हरकत आहे. आज नाही उद्या पोरीचं लग्न करावंच लागणार आहे, एक वर्ष पहिले.
पण सरपंच भाऊ, पण गोष्ट अशी आहे का पोरगी नाही म्हणते, पोरीले समोर शिक्षण शिकायचं आहे. ते म्हणते माहातून गलती झाली म्हणते, नकळत झाली म्हणते, एवढ्यानं मला माफ करा म्हणते, माया लग्न नको करून द्या म्हणते. माया जे कोर्स चालू आहे तिचा, ते नर्सिंगचा कोर्स चालू आहे तिचा, 1.5 वर्षाचा कोर्स आहे, अजून 6 महिने बाकी आहे, 6, 7, 8 महिने बाकी आहे, तर तेवढं पुरं होऊ द्या बा, मला चांगलं मा पायावर उभं राहू द्या, तर चांगली नोकरी लागू द्या, आणि तेव्हा मग तुम्ही काही बी करा तर मी मान्य करेन म्हणते, पण आताच माया लग्न नको करून द्या म्हणते, असं तिचं म्हणणं झालं. पण तिचे बाबा ऐकून नाही राहिले. तिचे बाबा म्हणते लग्नच करून देतो म्हणते, आत्ता आता एका महिन्यात लग्न करून देतो म्हणते, असा तिचा बाबा म्हणून राहिले. तर
असं असं अशी गोष्ट आहे मग. बाबा म्हणते लग्न करून देतो, पोरगी म्हणते मी नाही करत, असं अशी गोष्ट आहे मग. गोष्ट आमच्या घरच्यासारखी, आमच्याही घरी तसंच झालं. चांगलं स्थळ आलं, मी म्हटलं पोरीले करून घे बाई, स्थळ चांगलं आहे. पोरीले पस्तावाच लागून राहिलं, शिक्षण पुरं होऊन नाही राहिलं. समोरचं जे तिथं होतो थांबलं.
महासंघ महापोरी संघ जे झालं ते दुसऱ्या पोरी संघ होऊ नये म्हणून मी समजावतो. शामराव भाऊले मी समजावतो का पोरीचं नाही म्हण, नको करून देऊ लग्न.
हो हो सरपंच भाऊ, बस बस तुम्ही बस. हेच म्हणाले आली होती मी, हेच म्हणाले आली होती मी तुमच्यापाशी का तुम्ही कनी त्याईले समजावा, त्याईले समजावा तुम्ही का पोरीचं लग्न नको करून द्या. सरपंच भाऊ हे पा, माई पोरगी बिलकुल गलत रस्त्यानं नाही आहे, गलत रस्त्यानं नाही आहे. ते तिच्या भावना जे म्हणजे तिच्या संग कसं होते माहिती आहे का सरपंच भाऊ? आता तुम्हाला मी पुरं खुलूनच सांगतो सरपंच भाऊ, तुमच्यापासून काही लपत नाही.
हम्म हम्म
ते असं झालं सरपंच भाऊ का माई पोरगी थोडीशी दिसायला डल आहे, म्हणजे सावडी आहे, थोडंसं केस तिच्या डोक्यावर कम आहे तर आणि स्वभावानं थोडीशी गरीब आहे बरोबर. तिले म्हणजे असं बोलता येत नाही बरोबर. आता तिच्या कॉलेजातल्या पोरी तिच्या संग बोलत नाही म्हणते, म्हणजे सगळ्या गोडखा करून राहते, तिच्या संग बोलत नाही म्हणते. तर मग हिले वाटलं का मी बा कोणासंग बोलू काय, तर नुकताच तिले मोबाईल घेऊन दिला तर तिनं नाही पाठवली म्हणते, ती कोणत्या पोराची झाली म्हणते फ्रेंड रिक्वेस्ट, तर हिनं ॲक्सेप्ट केली आणि तर बोलू लागले म्हणते. तर मग हिले काय वाटलं का मी माझ्यासंग तसंही कोणी बोलत नाही, ह्या पोराला मी मा खरा फोटो पाठवून तर हे पोरगं माझ्यासंग बोलणार नाही, म्हणून तिनं हिरोईनीचा फोटो ठेवला. तर मग त्या पोरानं गुन्हा दाखल केला. असं असं अशी गोष्ट आहे ते. तर त्याच्या यानं मृगजळच्या यानं त्याच्या यानं तिले थोडंसं भडकटली होती ते, त्याच गोष्टीनं थोडी भरकटली होती ते. पण आता तिले चूक कळली सरपंच भाऊ, कळली तिले तिची चूक.
ठीक आहे ना, चुकूनच माणूस हुशार बनते. ज्या माणसाच्या हातून चुका होईन तोच माणूस हुशार बनन. हा, जो करन तो चुकन, जो चुकन तो करन. ते गोष्ट बरोबर आहे. तर तुम्ही चिंता नको करा, मी समजावतो शामराव भाऊले, समजावतो मी पोरीले समजावतो, त्या तिच्या बाबालाही समजावतो आणि तिलाही समजावतो.
हो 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 सरपंच भाऊ एवढं करा तुम्ही.
कुठं आहेत मग आता ते शामराव भाऊ? घरी असन तर पाठवून द्या, तिथं ग्रामपंचायतीत पाठवून द्या ते सरपंच भाऊ बोलावतेत म्हणा, तिथं समजावतो मग.
ते घरी नाही येत ना, ते गेले ना स्थळ पावाले, त्या बुराशिंग बुड्याच्या गावले गेले, त्याला माहीत राहते म्हणे, तर तिथं गेलेत ते आता.
काही हरकत नाही, येतीन घरी तेव्हा समजावतो, काही हरकत नाही. झालं काय अजून?
अय ते आनंदपूरचा शामराव आला हो तुम्हाला भेटाले.
हं? आनंदपूरचा शामराव? कायले कायले मुले कायले भेटायला आला कुठं तू? हं?
मले काय माहीत बापा, कायले आला ना कायले नाही तर म्या नाही विचारले. आला तिकडे अंगणामध्ये, शामराव भाऊ कुठं आहे म्हणते, मी म्हणली थांबा बोलावतो, एवढंच. तुम्ही बोला काय म्हणते तर ऐका, मलेच विचारून राहिले तर.
माय बहीण बुढी सटकली काय होतोय? हा, कायले सनसन होऊन राहिली?
हो तर काय म्हणते तर ऐका ना, मलेच विचारतं काय म्हणते बटा. हो तर
हा, पाठवू इकडेच पाठवू त्याले, हाय म्हणा घरा मांग.
हो इकडेच पाठवू काय? ह्या इकून मागून मागून येईन मग, घरातून नाही येऊ देईन मी.
बुढी महाबीन बोलली नसण्याचे काय झालं येईन घरातून तर?
हो म्हणजे कोणाही लोकाले घरादारातून येऊ देऊ मी. हां तुम्ही भेटा समोर जा, काय म्हणते तर ऐका, मग आपलं काम करत राहा.
पाठव बा, मागून मागून पाठव जा, पाठव घरा मागून पाठव. हाव मी इथं काय मी अजून तिकडे येऊ, पाठव इकडेच.
हो थांबा पाठवतो, तुमच्या पाशीच पाठवतो, मंत्री व्हा तुम्ही, तुमच्याजवळ येईन भेटाले. तिथं नाही चालणं होत, तेवढं नाही चालणं होत तुमच्यानं.
महाबीन बुढी एकटी राहू राहू सटकली महाबीन. पोरगी होती तर बरी होती बुढी, तर काजल तिकडे आहे, तिकडे गेली सासरी, बुढी राहते एकटी एकटी, तर दिमागच खराब झाला.
काय काय म्हणून राहिले तुम्ही?
काय नाही, पाठव म्हणतो त्याले, पाठव लवकर काय.
हो.
काय म्हणते पोटामध्ये काय म्हशी मागून टाकतो म्हणते का? काऊन त्याच्या गावचा माणूस नाही का बरोबर चालत नाही बी म्हशी चारवत चारवत. असू दे, टाकलं इथं काय माझ्या दोन पैसे वाढते माझे. काय हो कसे आहे भुरासिंग भाऊ, कसे आहे म्हटलं? हाव बा, भगवान भरोसे, भगवान ठेवून तसं तर काय करता. हो काय बोलणं सुरू आहे वाटते बाबर. हो करा म्हटलं, आता गाई दिल्या पाठवून, एक पोट्टा लावला गाईच्या मागं घेऊन जाते, आपलं ओला उलाचं काम राहिलं वावरात तेवढं आपण करून घ्यावा म्हणतो. बोला काय येण्याचं प्रवचन, प्रवचन काय काय उद्देश येण्याचा बोला. हा तो भुरासिंग भाऊ, तर हे पहा आपलं काम थोडं वेगळंच होतं आणि थोडं महत्वाचंच आहे. हो हो बोला बोला, काय होतं, कोणतं काम? तुम्हाला माहीतच आहे, मला एक पोरगा आहे एक पोरगी आहे. हो हो माहीत आहे मला. तो माझी पोरगी आहे मोठी, पोरगा आहे लहान. माहीत आहे माहीत आहे. मग पोरगी आता ह्या वर्षी नर्सिंगचं दुसरं वर्ष चालू आहे. तर भुरासिंग भाऊ असा विचार आहे का पोरगी आता आली वयात, आता ह्याच वयात लग्न करणं योग्य म्हणून आलो बा तो इकडे. तर सांग ना काही चांगले स्थळ असन तर, तुला माहीत राहते बुवा, तू हिंडत राहतं गावगावी. आता तुझ्या पोरीचंही लग्न झालं तर तिच्या नातेवाईकात कोणी असन तर असं कोणी स्थळ सांग बा चांगलं मा पोरीच्या लायकीचं. नर्सिंगचं तू नर्सिंग शिकून राहिली माझी पोरगी, आता दुसरं वर्ष सुरू आहे तिचं, तर तिच्या लायकीचं सांग बा. आणि आता वय आता आता जुलै महिन्यात लागते तिला 18 वर्ष, वर्ष म्हणजे 17 पूर्ण होऊन 18 लागन, 18 वर्षाची होईन ते. काय का आतापासूनच लग्न करतो काय का 17 ना 18 वर्षात? किमान 20-21 वर्षाची तरी होऊ द्यावा पोरगी, 21-22 वर्षाची तरी होऊ दे का, शिक्षण पूर्ण होऊ दे. काय घाई आली का तुले आतापासूनच 17-18 वर्षात? काय पोरीच्या लग्नाचं वय नाही? भुरासिंग भाऊ हे मला माहीत आहे, पण मा पोरीनं थोडीशी गडबड केली माय बी, तर मला नाही बरं वाटून राहिलं. मा पोरीनं एवढं केलं ना, समोर ते काही ना काही करू शकते, म्हणून आपलं पहिलेच आपण सावध होऊन जा म्हटलं.
काय बोलतो का, काय केलं? काही नाही, मेसेज आपले ते राहते का नाही फेसबुक, त्याच्यावर मेसेज केले एका पोराले, फॉरेनचा पोरगा होता म्हणते, त्याले मेसेज केले, त्याले खोटी खोटं सांगितलं, त्याले खोटा खोटा फोटो सांगितला. ते पोरगा आला इकडे, इले भेटतो म्हणे काय मा पोरीले. तर माय पोरगी खोटं बोलली, माय पोरगी इकडे आली तर त्या पोरानं पोलीस आणले. असं झालं बा, पुऱ्या गावात थू थू झाली. म्हणून मी विचार केला आता पोरीचं लग्न करून द्यावा म्हटलं. समोरचं तिथं आपण अट घालू, जे काही तू स्थळ सांगशील तिथं आपण अट घालू आणि शिक्षण पूर्ण करायले ते राजी करू. तर असं कोणतं स्थळ असं चांगलं तर सांग बा. आता पाय राशीन भाऊ, मी कोणापाशी नाही गेलो पण तुझ्यापाशी आलो. तू माणूस सरळ आहे, साधा आहे, तू फिरत राहतो, तुला माहीत राहते. तो सांग एखादं कोणतं स्थळ असेल तर त्या ह्या गावात असेल तर ह्या गावातलं सांग, काही हरकत नाही, चालन मले. तुले चालन पण त्या पोरीले चालन का नाही चालन? आता शेवटी राहतं पोरीले आहे. पहिलचा जमाना गेला तो, मायबापाच्या मतानं पोरी ऐके, जिथं लग्न करून दिलं तिथं चालल्या जाय, संसार आपला करे, मारे ठोके नवरे काही करे तरी आपला संसार घेऊन चाले. आता नाही तसं शामराव भाऊ, आता नाही तसं. आता पोरीले विचारायला लागते का बाई कसा पाहू त्यासाठी पोरगा. ते गोष्ट राहिली बाजूनं. आताचा जमाना पहिलचा जमाना सारा एकच आहे. आता लोक बदलले, जमाना तोच आहे पण लोक बदलले. पण मी नाही बदललो, माय पोरगी तशीच आहे तशीच आहे. माय पोरगी मी म्हणून तसं कर, मा कहण्याच्या वर माय पोरगी जाणार नाही, मा विरोधात माय पोरगी जाणार नाही, एवढं मी पक्की गॅरंटी देतो. तू फक्त मला स्थळ सांग, चांगलं स्थळ सांग फक्त तू मला, बस एवढं काम कर तू माझ्यासाठी. आता स्थळ स्थळ ह्या गावात एक आहे बा लग्नाचा पोरगा, तर पाय तुले पोटन तो. चाल मग दाखव कोणता होय तो. असं कसं का शामराव भाऊ, तू बी बराच बोलतो का? असं जातेत का कोणी पोरगा पावाले? हा काय कांदे बटाटे होय का? 1 किलो घेवाले 2 किलो घेवाले, चाल तिथं घेऊ, चाल तिथं घेऊ. ते लग्न येवाचं काम थोडंसं धीरे धीरेच होते. मी आता भेटन तो, मी त्याच्या घरी जाईन, गोष्ट काढन, चहा पिता पिता गोष्ट काढन, गोष्ट निघन, तेव्हा मी तुला फोन करन आणि तेव्हा त्याला घेऊन त्या घरी येईन, घरपर्यंत येईन. असंच होते काय? चला चला चला, पोरगा भेटलं, पोरगी भेटली, लावा लग्न. ठीक आहे ठीक आहे, तू जाय आरामानं जाय, गोष्ट काढ, मग मला तसा फोन कर, मी तशी व्यवस्था लावून ठेवतो. पोरग शिकलं सवरलं आहे का नाही? किती शिकलं सवरलं, काय कसं कसं काय कसं आहे पोरग? पाय का मी खोटं बोलत नाही, मागावातलंच पोरग आहे. पोरग शिकलं म्हणजे 10वी नापास आहे. पोरग 10वी नापास आहे, थोडंसं जाडं आहे, उंच आहे, बस एवढं मी सांगतो. वय वय म्हणशील तर 25 25 26 होते येते. जमन काय का मग माई पोरगी नर्सिंग करून राहिली आणि पोरग 10वी नापास, आणि माई पोरगी 18 17 18 वर्षाची, 25 26 वर्ष, जमन काय? नाही का नाही जमणार? तर मा पोरीच्या लायकीचं पाय काही कोणतं असन तर मा पोरीच्या लायकीचा. ठीक आहे ठीक आहे, दुसरं पाहिन, पण मला जरा जरासा वेळ दे, पाहिन मी. बरं ठीक आहे, चल येतो. हो हो.
काय बोलतो हो कमला, खरंच काय? हो बापा आली होती ना ते मुन्नीच आली होती, यायच्यापाशी म्हणे समजावा म्हणे तिच्या बाबाले, शामराव भाऊले, ऐकूनच नाही राहिले म्हणे. ते पोरं पाहायला गेले, हो पोरं पाहायला गेले म्हणे बापा, लग्नच करून देतो म्हणते म्हणते का एका महिन्यात लग्न करून देतो म्हणते म्हणते. तर ते आलती बापा, तर माहितचे हे म्हणे समजावतो म्हणे. पाय पहिले तिची माय बिल्ली होती, लग्न करून देतो पोरीचं, लग्न करून देतो पोरीचं, तेव्हा बाप नाही म्हणे. आता बाप लग्न करून देतो म्हणते, आता माय नाही म्हणते, माय बी नाही म्हणते आणि ते पोरगी बी नाही म्हणते म्हणते बाबा हातून चूक झाली, माय आताच लग्न नको करून द्या असं म्हणते म्हणते ते. पण शामराव भाऊ तिचा बाप काही ऐकत नाही म्हणते, करूनच देतो असं म्हणते म्हणते. ते हे यायच्यापाशी आली होती मनीषाच्या बाबापाशी. आता झालं मग आता.
काहून थांबली व इंदिरा बोलता बोलता? मी आली तर बापा थांबूनच गेली बोलता बोलता. हं? असं काय बोलत होते बापा, मी आली तर थांबूनच गेले.
नाही हो काही नाही, आपलं असंच बोलणं चालू होतं, तू आली तर अटकून गेली मी, म्हणलं म्हणलं मुन्नी आली काय असं म्हणून थांबून गेली. ये ना बस ना, ये हो मुन्नी ये बस. कुठं गेले शामराव भाऊ आणि कल्याणी?
तेच तर तेच गोष्ट करायला आली मी तुमच्या संग कल्लीच्या बाबाची. कणी ऐकूनच नाही राहिले व बापा कल्लीचे बाबा, लग्नच करून देतो म्हणते पोरीचं. ते पोरं पावाले गेले, आजच्या आजच स्थळ आणतो ना, उद्याच्या उद्या लग्न करून देतो असं झालं त्याचं. कधी लग्न करतो पोरीचं आणि कधी नाही असं करून राहिले.
पोरी नाही केलं ना तसंच. आता मग बाप काय करून, एक बाप काय करून, नाही लग्नच करून देईन. हा पोरगी आली लग्नावर म्हणून पोरासंग चॅटिंग करते.
हो असंच असंच म्हणते तिचा बाप, असंच म्हणते. हो तू पोरासंग बोलून राहिली, मेसेज करून राहिली तर तू वयात आली, पोरगी वयात आली लग्नाले, असंच असंच त्याचं म्हणणं आहे, म्हणून ते करून राहिले लग्न तिचं. पण ते नाही म्हणते, गाडी लढून राहिली ते नाही म्हणते, आई नाही म्हणते, नको नको बाबाला समजावं म्हणते, मग हातून चूक झाली म्हणते, नकडत झाली म्हणते ते चूक. आता त्याच्यानं मग मी गेलती बापा इथं ह्या हिच्या घरी, कमलाच्या घरी, सरपंच भाऊले म्हणलं समजावं म्हटलं त्याले, माय तर ऐकणार नाही. हं? मीच तर पापी आहो.
समजावलं काय मग सरपंच भाऊ ना, ऐकलं काय मग शामराव भाऊ ना?
तर ते घरी नाही ना, ते ते त्या तिकडे भुराशिंग बुड्याच्या गावाला गेले, तर त्याला विचारतो म्हणे स्थळ म्हणे, तर ते घरी आले म्हणजे मग बोलावन मी सरपंच भाऊले.
आपणही चालाव काय मग, आपणही थोडं थोडं बोलू. हा
हो हो तुम्ही चाल जाओ, तुम्ही चाल जा, सगळे चाल जा, सगळे बोल जा, सगळे बोलन का नाही, सगळे आपण एक हो ना, आता कल्लीचे बाबा ऐकन ऐकन कल्लीचे बाबा. हं?
बरं ठीक आहे चल आम्ही येऊ. आले का तर कल्लीचे बाबा शामराव भाऊ आले का घरी?
येवाचेच आहे आता, येतीनच.
हो येऊ बरं मग आम्ही सगळेच येऊ आणि बोलू. हो येऊ बरं आम्ही बी येऊ. कसं लग्न करून देते तर काय वय किती असं आता कल्याणीचं?
वय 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 बी नाही जास्त तिचं, 17वं चालू आहे आता तिले, आता 2-4 महिन्यानं 17वं भरण 18वं लागन बापा.
हा तर मग बरोबर आहे, 17व्या वर्षी पोरीचं लग्नच नाही करून द्यावा. शामराव भाऊले समजावू आम्ही, समजावू सगळेच मिळून समजावू. हे काय तिचं लग्नाचं वय नाही, हे तिचं आता शिक्षणाचं वय आहे, करिअर घडवाचं वय आहे 17 वर्ष. हे 20-21 वर्षाची होई ना तर तेव्हा लग्न करतो.
हो तशीच म्हणते कल्याणी, मी मा पायावर उभी होतो म्हणे, नर्स बनतो म्हणे, तेव्हा तुमच्या मतानं जसं करान तसं मी ऐकन म्हणते, अशीच म्हणून राहिली ते. पण तिचा बाप नाही ऐकून राहिला.
पाहतो बरं कसा नाही ऐकत तर, कसा देते लग्न करून तर.